शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट हे शनिवारी छत्रपती संभाजीनगरात येत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेटपदी वर्णी लागल्यानंतर शिरसाट यांचं शहरात पहिल्यांदाच आगमन होत आहे. तर शनिवारी शहरात पुन्हा एकदा दिवाळी साजरी होणार असा दावा शिवसेनेकडून केला जातोय. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट हे शनिवारी छत्रपती संभाजीनगरात येत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेटपदी वर्णी लागल्यानंतर शिरसाट यांचं शहरात पहिल्यांदाच आगमन होत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मुंबईत पार पडलेला शपथविधी, त्यानंतर मुंबईत विधिमंडळाचं तीन दिवसांचं विशेष अधिवेशन पार पडलं. तर सोळा डिसेंबर पासून नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झाली. त्यामुळे संजय शिरसाट संभाजीनगरमध्ये येऊच शकले नाही. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात संजय शिरसाट यांनी कॅबिनेट मंत्रीपद मिळालं आहे. अद्याप खाते वाटप झालं नसलं तरी संजय शिरसाट व त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नागपुरात शिरसाट यांच्यातील आत्मविश्वास बळावल्याचं त्यांच्या देहबोलीतून स्पष्ट दिसतंय. गेल्या अडीच वर्षांपासून मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेल्या शिरसाट यांना अखेर टीम देवेंद्रमध्ये संधी मिळाली. आता छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद त्यांना मिळतं का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. शुक्रवारी नागपूर हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. शनिवारी संजय शिरसाट हे संभाजीनगरमध्ये येणार आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून त्यांच्या भव्य दिव्य स्वागताची तयारी सुरू आहे. जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी यासाठी नुकतीच जिल्ह्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन स्वागताची तयारी सुरू केली आहे. चिकलठाणा विमानतळापासून संजय शिरसाट यांच्या संपर्क कार्यालयापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. शिरसाट यांना मंत्रिपद मिळाल्यानं शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात शिवसेनेचे सहा आमदार निवडून आलेत. शिरसाट यांच्यासह प्रदीप जयस्वाल, अब्दुल सत्तार, रमेश बोरनारे आणि संजना जाधव, विलास भुमरे हे नवे चेहरे देखील पहिल्यांदा निवडून आलेत.